मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. कोणते मोठे निर्णय आहेत याबद्दलची व्यवस्थित माहिती समजून घ्या. जे लाभार्थी इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी केलेली आहेत, यामध्ये भरपूर असे लाभार्थी बोगस नोंदणी केलेली आहेत. एजंटच्या मार्फत दीड हजार, दोन हजार, एक हजार रुपये घेऊन नोंदणी केलेली आहेत, सर्व डुप्लिकेट कागदपत्रे लावून. याचबरोबर या मंडळाअंतर्गत ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेचा लाभ सुद्धा भरपूर असे लाभार्थी घेतलेले आहेत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून यामध्ये जे बोगस लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांची चौकशी केली जाणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक भरारी पथक नेमण्यात आलेलं आहे. त्या पथकामार्फत जे लाभार्थी बोगस नोंदणी केलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांची चौकशी केली जाणार आहे. ज्यांनी जे काही कागदपत्रे लावून विविध योजनेचा लाभ घेतलेले आहेत, डुप्लिकेट कागदपत्रे लावून, अशा लाभार्थ्यांना नक्की कारवाई त्यांच्यावर कायदेशीर होऊ शकते. याचबरोबर जे लाभार्थी ओरिजिनल बांधकाम कामगार म्हणून आहेत, नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र ग्रामसेवकामार्फत घेतलेले आहेत किंवा नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा त्यांनी दाखवलेले आहेत, अशा लाभार्थ्यांना ज्या काही विविध योजना या मंडळाअंतर्गत राबवल्या जात आहेत त्या मंडळाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या योजनेचा परिपूर्ण लाभ त्यांना मिळता यावा यासाठी बायोमॅट्रिक पद्धतीने आता लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे. जर तुम्ही एखाद्या योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे त्या अर्जाबद्दलचे डॉक्युमेंट व्हेरीफाय व्हेरीफाय करणं, याचबरोबर हा लाभार्थी नव्वद दिवस जो काम केलेला आहे का, ज्या ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे त्या घरमालकाला किंवा त्या ठेकेदाराला कॉल करून विचारणं, किती दिवसापर्यंत हा व्यक्ती तुमच्याकडे काम केलेला आहे, जो तुम्ही प्रमाणपत्र लावलेला आहे तो प्रमाणपत्र योग्य आहे का, अशा पद्धतीने चौकशी केल्यानंतरच पुढील योजनेमध्ये तो लाभार्थी पात्र होऊ शकतो, अन्यथा त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल. असं सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सुद्धा सध्या जो पावसाळी अधिवेशन चालू आहे या अधिवेशन दरम्यान सुद्धा माहिती देण्यात आली आहे.
या प्रस्तुत प्रकरणामध्ये कामगारांच्या हिताचं काय आहे ते बघण्यात येईल. पण आपण जे सांगितलेलं आहे एजंट तयार झाल्यात वगैरे, तर माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालीच एक कमिटी तयार करून या योजनेमध्ये जास्तीत जास्त पारदर्शिता कशी आणता येईल या संदर्भातला प्रयत्न केला जाईल.
ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. इथून पुढे प्रत्येक बांधकाम कामगाराची आता बायोमॅट्रिक पद्धतीने नोंदणी होणार आहे. इथून पुढे बोगस काही चालणार नाही. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जर तुम्ही ओरिजिनल बांधकाम कामगार असेल तर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कोणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही. बांधकाम कामगार ऑफिस प्रत्येक तालुक्याला आहे, त्या ठिकाणी जा, फ्रीमध्ये नोंदणी करा. ज्या काही सरकारच्या माध्यमातून या मंडळांतर्गत विविध योजना चालू आहेत त्या योजनेचा लाभ सुद्धा तुम्हाला घेता येणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा अचूक व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.